Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने राज्यभरात पुकारण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनाचा भाग म्हणून आज शेवगाव येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. आंबेडकर चौकात झालेल्या या आंदोलनात प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणा देत तब्बल दोन तास रस्ता रोखून धरला. यामुळे महामार्गावर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. नागरिक आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. आंदोलनस्थळी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. तहसीलदार आकाश दहाडदे आणि पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी घटनास्थळी येऊन आंदोलकांचे निवेदन स्वीकारले. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरून कर्जमाफी, ऊसाचे दर, वीज प्रश्न, शेतमालाला हमीभाव आदी मुद्द्यांवर सरकारचा निषेध व्यक्त केला. हे आंदोलन शांततेत पार पडले असले तरी नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. Taji Khabare superfast news, Shevgaon.
शेतकरी संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन आहे. आज जवळजवळ कितीतरी वर्ष झालं आमचं मार्गदर्शन करणारे आमचे नेते, आमचे हृदय सम्राट नामदार बच्चू कडू साहेब पद वेळोवेळी ज्या घटकाबरोबर न्याय होत नाही त्या घटकासाठी लढतायत. आज शेतकऱ्याच्या इतक्या आत्महत्या होत आहेत. जेव्हा सरकार निवडून आलं तेव्हा त्यांनी शब्द दिला, आमचं जेव्हा सरकार येईल तेव्हा सात बारा कोरा कोरा कोरा, ह्यो शब्द त्यांनी दिलेला आहे. मग जेव्हा तुम्हाला आम्ही वोट दिलं, सगळ्या शेतकऱ्याला आशा वाटली का आपला सात बारा कोरा होईल. आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याकडे, महाराष्ट्राच्या जनतेकडे आहे. मग यांनी निवडून आल्यानंतर हा शब्द का पाळला नाही? त्याच्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली. नामदार बच्चू कडूच्या पायातून रक्त गळालं, पायी यात्रा काढली, तर हे यांच्या शब्दावर कायम का नाही राहिले? आमचा हक्क आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला संघर्ष करायला लागतो. प्रत्येक राज्यात दिव्यांगाला चार पाच हजार मानधन आहे आणि आमचं दीड हजाराचं आता उगा आम्हाला तोंड चोपडेपणा करून एक हजार रुपये मानधन वाढवलं. यांची ही कूटनीती आहे, यांचं कूट कारस्थान आहे, हे भिकारी सरकार आहे. आणि यांच्याकडे जर सरकार चालवता येत नसेल, यांच्याकडे जर प्रत्येक घटकाबरोबर यांना न्याय करता येत नसेल तर आमच्या बच्चू कडूला त्या खुर्चीवर बसवा, बघू मग न्याय होतो का नाही. न्याय करायचा असेल तर प्रत्येक जण न्याय करू शकतो. म्हणून या सरकारच्या विरोधात आज दिवसभर आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवर दोन अडीच दोन अडीच तास आंदोलन चक्काजाम करणार आहोत. आणि पुढची भूमिका आमचा नेता आता ठरवते, पण आता आमची माघार नाहीये. सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा ते निकामी आहेत, त्यांना काम करायला जमत नाही. तिजोरीत खळखळाट झालाय, त्यांनी बाजूला व्हावं आणि बच्चू कडू साहेबाला एक महिन्यासाठी नेतृत्व द्यावं.
बच्चू भाऊ तुम आगे.